प्यादेच अडकले, मास्टरमाइंड झाला गायब. कोर्टी येथील वादग्रस्त प्रकरणी 8 जणांवर गुन्हा दाखल. पंढरपूर कोर्टी येथील बनावट दस्त प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील खरेदी घेणार आणि ओळख देणार अशा 8 जणांविरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. परंतु या प्रकरणातील खरा मास्टरमाइंड पोलीस तपासात बाहेर येणार काय की त्यास नामानिरळ केलं जाणार याकडे पंढरपूर वासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. उपविभागीय अधिकारी पंढरपूर यांचा बनावट आदेश बनवून खरेदीखत करणाऱ्या 8 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंढरपूरच्या प्रांताधिकाऱ्यांनी याबाबतचे आदेश दिले. या आदेशाची अंमलबजावणी सहाय्यक दुय्यम निबंधक पंढरपूर कार्यालयाकडून करण्यात आली आहे. पंढरपूरचे सहाय्यक दुय्यम निबंधक उमाकांत लिमसडे यांनी याबाबतची फिर्याद पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. यामध्ये एकूण 8 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोर्टेतील जमीन गट नंबर 617 पैकी 02.49 इतक्या क्षेत्राच्या खरेदी खताचा दस्त 3 मार्च 2025 रोजी येथील सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदवण्यात आला होता. खरेदी खतातील जमिनीचं क्षेत्र कमी असल्यानं गुंठेवारीच्या अनुषंगानं उपविभागीय अधिकारी यांची परवानगी याकामी अपेक्षित होती. मात्र रितसर परवानगी न घेता सदर 8 जणांनी संगनमताने उपविभागीय अधिकारी यांचा बनावट आदेश जोडून खरेदी खत नोंदवलं होतं. याचं परीक्षण करून प्रांताधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश सहाय्यक दुय्यम निबंधक उमाकांत लिमसडे यांना दिलं होतं. यानुसार सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला असून यामध्ये 8 जणांची नावं आढळून आली आहेत. या प्रकरणी खरेदी देणार संजय नामदेव ठोंबरे राहणार दिघंची तालुका आटपाडी आणि सत्यवान पोपट यादव राहणार महूद बुद्रुक तालुका सांगोला, तर लिहून घेणार रुक्मिणी नामदेव अडगळे राहणार गारडी, मोहम्मद रफी नजरुद्दीन मुलानी राहणार सोनके, सलमान मोहम्मद रफी मुलानी राहणार सोनके, परिणित प्रकाश वाघमारे राहणार कोर्ट, तसेच ओळखदार म्हणून अमित तुकाराम अडगळे राहणार कोर्टी, परीक्षित प्रकाश वाघमारे राहणार कोर्टी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय अधिकारी पंढरपूर यांच्या नावे बनावट आदेश कोणी बनवला हा खरा कळीचा मुद्दा असून गुन्ह्यात मात्र खरेदी देणारी, घेणारी आणि ओळख देणाऱ्यांची नावं समाविष्ट आहेत. या प्रकरणातील बोगस आदेश बनवणारा मास्टरमाइंड मात्र मागेच राहिला. गुंठेवारी खरेदी विक्री बंद झाल्यापासून या प्रकारचे अनेक बनावट आदेश बनवून दस्त नोंदवण्यात आले आहेत. कोर्टी येथील या बनावट दस्तासारखे अनेक दस्त यापूर्वीही नोंदवण्यात आले आहेत. याचा मास्टरमाइंड तहसील परिसरातच कार्यरत आहे. महसूल विभागातील अधिकाऱ्यांना याबाबतची माहिती आहे. मग या प्रकरणात त्याचं नाव पुढे का आलं नाही याबाबत नागरिकांमधून चर्चा सुरू आहे.